हॅलो फ्रेंड्स, मी आज तुम्हाला घेऊन चालली 150 रुपयामध्ये अंतराळात. ओके, तो फिर चालो. तिथे मी जाऊन टॅक्सी पकडली. टॅक्सीवाले आपल्याला खूप लुटतात यार. तिथे पुढे गेल्यानंतर मी माझा फ्रंट कॅमेरा ऑन केला. नेहरू तारांगणामध्ये एंटर केल्यानंतर तिथे वर्ल्ड टाईम झोन पाहिलं. त्यानंतर मग पुढे गेली, म्हटलं चला मंगळावरती काय परिस्थिती आहे बघूया. तसंही मंगळाला लाल ग्रह म्हणतात. ते सगळी लाल मातीवाली होते. त्यानंतर पुढे सूर्यमालेतील सर्व ग्रहांची अशा प्रकारे रचना केली होती. प्रत्येक ग्रहावर आपलं वजन किती आपण बघू शकत आहोत तिथे. त्यानंतर मी म्हटलं चला पृथ्वीवर जाऊया. पृथ्वीला जरा एका हाताने उचलण्याचा प्रयत्न केला पण नाही जमलं. म्हटलं जाऊ देत, पुढे सूर्याकडे गेले. सूर्याला बघून असा राग आला, लाल लाल भडक ग्रह नुसता. सूर्याला दोन्ही जण उचलून फेकू का नको, जाऊ दे म्हटलं, उगाच सगळीकडे काळोख होईल. मग प्रत्येक ग्रहावरती गेली. अशा प्रकारे प्रत्येक ग्रह दिसतो, आपल्याला माहीत असायला पाहिजे सूर्यमालेतील. त्यानंतर म्हटलं चला चंद्रावरती जाऊया. चंद्रावरती काय परिस्थिती आहे, तर तिथे सगळे अंतरिक्षयात्री ऑलरेडी येऊन बसलेले. म्हटलं जाऊ दे, तिथे गर्दी नको म्हणून म्हटलं आपण आपला मार्गक्रमण करावं, आपल्याला जायचं आहे दुसरीकडे. आकाशगृहामध्ये पुढे गेल्यानंतर आपल्या अंतरिक्षयात्रींनी काही टिपलेली अशी चित्र होती. आता मी सगळे ग्रह फिरून आलेली पहिली महिला म्हटलं होती माझा फोटो असणं तिथे साहजिकच आहे. थोडं पुढे गेल्यानंतर अजून तिथे सूर्यमालेची पूर्ण संपूर्ण रचना कशी आहे, कोणता ग्रह कोणत्या स्थानावरती आहे हे पाहायला मिळालं. हे बघता बघता फोटोशूट चालू झाले आणि त्यामध्ये मी विसरले, अरे मला तर आकाशात जायचं आहे ना. सगळे ग्रह बघून खूप भारी वाटलं. तुम्हाला पण यायचं असेल तर तुम्ही महालक्ष्मी स्टेशनला उतरून येऊ शकता. पुढील व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.